मी निवृत्ती रंगनाथ सोनवणे, मुक्काम पोस्ट सवंदगाव, तालुका वैजापूर येथील अ, पाझर तलाव क्रमांक दोन. आता पंचवीस वर्षापासून मी जी माझी अ, कार्यालयाला खेट्या मारीत आहे, परंतु अधिकारी काम करण्यास टाळाटाळ, कोर्टाचा आदेश म्हणतात, पण कोर्टामध्ये अ, ज्यांनी आधी अ, दावा दिला त्यांनी लिहून दिलं का आम्हाला चालवायचं नाही, कोर्टामध्ये काहीही नाही. पण एस एम राठोड हे कार्यालयाला तर येतच नाही, कधीही कार्यालयाला येत नाही आजपर्यंत. आणि वैजापूर तालुक्यामध्ये अत्यंत भ्रष्टाचार, इतका भ्रष्टाचार वाढलेला आहे त्याचा अंतसुद्धा नाही आहे. तरी आता मी चौदा तारखेला आझाद मैदान येथे मी उपोषणाला जाणार आहे. माझं काम न झाल्यास मी आझाद मैदानाला उपोषणाला अ, बसणारच आहे. माझे काम होईपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही. आणि एस एम राठोड याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याला सस्पेंड केलं पाहिजे. उपविभागीय जलसंधारण वैजापूर हे अत्यंत भ्रष्टाचारी अ, ऑफिस आहे आणि ह्या कार्यालयामध्ये एकही अधिकारी येत नाही. सगळे संभाजीनगरला असतात, तिकडूनच कामकाज पाहतात. वैजापूरला हे फिरकत सुद्धा नाही आणि तात्काळ कारवाई करा. एकही अधिकारी नाही, सगळ्या खुर्च्या मोकळ्या. स्पष्ट मोकळी खुर्ची. एस एम राठोड हे कार्यालयाला येतच नाही, वैजापूरला हे फिरकत सुद्धा नाही. ह्या अशा खुर्च्या, खुर्ची मोकळी. एस एम राठोड तात्काळ जे अधिकारी संभाजीनगरला असतात त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. मुक्काम पोस्ट सवंदगाव, तालुका वैजापूर, पाझर तलाव क्रमांक दोन.